नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पद भरती 2025 यासाठी ऑनलाईन अर्ज घर बसल्या न चुकता कसा भरायचा आहे याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचा आहे. लगेच आता ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याच्याबद्दल संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर छोटीशी माहिती तुमच्यासाठी इथं देऊन घेतो. मित्रांनो, परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पद भरतीची संपूर्ण जी जाहिरात आहे त्यावरती सेपरेट डिटेलमध्ये आपण आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर व्यवस्थित तो व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानंतरच ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करा. तर चला आता ऑनलाईन अर्ज आपण भरायला सुरुवात करत आहोत. तर त्यासाठी या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यानंतर click here for new registration या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढील पेज आपल्याकडे अशा प्रकारचं येऊन जाईल. इथे आपल्याला काय बेसिक इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तर यावरती क्लिक करून तुम्ही हे सर्व पॉईंट इथं वाचून घेऊ शकता. बघा, पुढे आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशन इथं टाकायची आहे. तर इथे आपल्याला स्वतःचं पहिलं नाव टाकायचं आहे, तेच नाव पुन्हा तुम्हाला टाईप करायचं आहे, कन्फर्म करायचं आहे. मधलं नाव टाकायचं आहे, तेच नाव तुम्हाला पुन्हा टाईप करायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक होऊन देऊ नका, डॉक्युमेंटवरती जसं नाव असतं तसंच तुम्हाला इथं टाईप करायचं आहे आणि त्याच प्रकारे शेवटचं नाव टाकून तुम्हाला ते कन्फर्म करायचं आहे, पुन्हा टाईप करायचं आहे. त्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचं संपूर्ण पूर्ण जे नाव आहे ते ऑटोमॅटिकली खाली येऊन जाईल, इथे टाकण्याची गरज नाही. पुढे आल्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, तोच मोबाईल नंबर पुन्हा टाईप करायचा आहे. त्यानंतर अल्टरनेटिव्ह एखादा मोबाईल नंबर असेल तर तुम्ही देऊ शकता, अदरवाईज नाही दिला तरी काय अडचण नाही. पुढे आपल्याला आपला स्वतःचा ईमेल ID भरायचा आहे. ईमेल IDचं इथं फक्त डोमेन नेम टाकायचं आहे, सॉरी युजर नेम टाकायचं आहे आणि डोमेन नेम तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे, जसे की gmail.com. आता जसे की तुमचा पूर्ण ईमेल असेल ajay@gmail.com, जसं की माझा ईमेल आहे ajay@gmail.com, तर जे युजर नेम असतं ते @च्या पुढचं असतं, जसे की अजय, तर फक्त इथं अजय आपण टाकणार, @ ऑलरेडी दिलेला आहे आणि gmail.com आपण इथं सिलेक्ट करणार. आता पुढे आपल्याला तोच ईमेल कन्फर्म करायचा असतो. इथे मात्र संपूर्ण ईमेल तुम्हाला टाकणं गरजेचं असतं, जसं की उदाहरणार्थ ajay@gmail.com हा संपूर्ण ईमेल तुम्हाला इथं भरायचा आहे. तुमचा स्वतःचा वैयक्तिक ईमेल भरा. त्यानंतर इथं कॅप्चा दिसत आहे, हा कॅप्चा इथं बघून तुम्हाला टाईप करून सेव्ह अँड नेक्स्ट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमचं रजिस्ट्रेशन इथं पूर्ण झालेलं असणार आहे. तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड दिलेला असतो किंवा हाच रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या ईमेल ID वरती, मोबाईल नंबरवरती सेंड केलेला असतो. तो व्यवस्थितच जपून ठेवायचा आहे, कारण इथून पुढे जेव्हा आपण परीक्षेचे ॲडमिट कार्ड वगैरे येतील तर याच तुमच्या रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्डने ते तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. हा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड चेंज करता येत नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित तुम्ही जपून ठेवा. ठीक आहे.
तर पुढे बघा, आपल्याला फोटो आणि सिग्नेचर इथं अपलोड करायची आहे, तर ते कसं अपलोड करायचं ते देखील सांगणार आहे. परंतु त्या अगोदर स्पेशल जिल्हा बँकेसाठी आपण अतिशय महत्त्वाच्या नोट्स तयार केलेल्या आहेत. या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहे. तर या नोट्सबद्दल थोडक्यात माहिती देऊन घेतो, त्यानंतर लगेच पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करणार आहोत. तर बघा मित्रांनो, जिल्हा बँकेसाठी आपण या सर्व विषयांच्या नोट्स देतोय, सोबत मागील झालेल्या सर्व जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिका सर्व शिफ्ट सोबत उपलब्ध करून देतोय. लेटेस्ट पुणे जिल्ह्याचे झाले, ठाणे, गोंदिया, अहमदनगर, सातारा, चंद्रपूर, भंडारा, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यांच्या सर्व शिफ्टच्या क्वेश्चन पेपर भेटून जातील. लिपिक, शिपाई सर्व पदांचे जेवढे पण पेपर झाले ते सर्व शिफ्ट सोबत तुम्हाला भेटून जातील. टोटल 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आहेत आणि या सर्व प्रश्नपत्रिका उत्तरासोबत तुम्हाला दिल्या जातील. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आता ज्या जिल्हा बँकेच्या परीक्षा होत असतात त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, GK या विषयावरती देखील प्रश्न विचारले जातात. तर या विषयांचे टॉपिकनुसार नोट्स सोबत MCQ, PYQ स्वरूपामध्ये आपल्याला IMP प्रश्नासोबत हे सर्व काही स्टडी मटेरियल भेटेल. याच्या व्यतिरिक्त संगणक व माहिती तंत्रज्ञान, बँकिंग व सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था तर या विषयावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर त्या सर्व विषयांचे IMP प्रश्न तुम्हाला आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. तर या सर्व नोट्सची किंमत आपण खूपच कमी ठेवलेली आहे मित्रांनो. सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे 229. जर तुम्हाला पाहिजे असेल तर या नंबरवरती पेमेंट करायचे 9139643199 आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर सर्व हे स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल. याच्यामध्ये नोट्स प्लस क्वेश्चन पेपर असणार आहे. बहुतेक ठिकाणी आपल्या नोट्स बाय करून किंवा डाउनलोड करून दुसऱ्या ठिकाणी जास्त किमतीमध्ये किंवा नोट्स आपल्याला त्याच्यामध्ये आपण जे पण PDF पाठवतोय त्याच्यामध्ये अर्धाले अर्धाले PDF कुठं कुठं सेल करायला सुरुवात केलेली आहे, तर त्यांच्यावरती देखील आपण कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. कारण आपण सर्व ह्या ज्या नोट्स आहेत बाकीच्या क्वेश्चन पेपर खूपच कमी किमतीमध्ये देतोय, तर आपल्याच नोट्स दुसऱ्या ठिकाणी देखील सेल केल्या जात आहे जास्त किमतीमध्ये, तर ते काळजी करू नका, त्यांच्यावरती देखील आपण कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. बाकी या सर्व नोट्स आपण या सर्व कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देतोय, प्रश्नपत्रिका प्लस नोट्स. पुन्हा सांगतो, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी हे जे विषय आहेत मित्रांनो, मराठी, इंग्रजी हे भाषा विषय, तर बहुतेक ठिकाणी बहुतेक जिल्ह्यांच्या एक्झामसाठी याच्यावरती प्रश्न देखील विचारले जात नाही, काही जिल्ह्यांसाठी विचारले जातात. तर त्यामुळे जेवढे पण महत्त्वाचे विषय आहेत तर ते सर्व आपण उपलब्ध करून देतोय आपल्या नोट्समध्ये. याच्या व्यतिरिक्त 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आणि प्रश्नपत्रिकेचा असा एक फायदा असतो की मागील जे प्रश्न विचारले होते ते खूप सारे प्रश्न सर्व विषयांचे रिपीट होत असतात जिल्हा बँकेसाठी. जास्तीत जास्त संगणक माहिती तंत्रज्ञान, बँकिंग सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याच्यावरती भर दिलेली असते आणि ते प्रश्न खूप वेळा खूप सारे प्रश्न रिपीट होत असतात, त्याच्यामुळे मागच्या प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाच्या असतात. तर चला आता पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करत आहोत, तर संपूर्ण बाकीची डिटेलमध्ये माहिती आपण जाणून घेऊयात.
तर बघा इथे सर्वप्रथम फोटोग्राफ तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. तर फोटोग्राफ आणि सिग्नेचर इथं अपलोड करायचं ऑप्शन आहे मित्रांनो. तर इथे आपल्याला बघा इथं फोटोग्राफ अपलोड केल्यानंतर लाईव्ह फोटो देखील अपलोड करायचा आहे आणि खाली सिग्नेचर. आता इथे आपण क्लिक करून इथे फोटोग्राफ आणि सिग्नेचर विषयी इथं काही गाईडलाईन्स दिलेले आहेत, किती साईजमध्ये फोटो पाहिजे, किती साईजमध्ये सिग्नेचर पाहिजे, याच्याबद्दल संपूर्ण काही डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर त्या साईजचा फोटो बनवून तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. आणि इथे आपल्याला कॅप्चर फोटोचं ऑप्शन आहे बघा, कॅप्चर फोटो. आता कॅप्चर फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही डायरेक्टली तुमचं जर लॅपटॉपवरतून तुम्ही किंवा डेस्कटॉपवरतून फॉर्म भरत असाल तर तुमचं जो वेबकॅम आहे कॅमेरा तो इथं ओपन होऊन येईल, ॲक्सेस द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लाईव्ह तुमचा फोटो कॅप्चर करायचा आहे आणि इथं अपलोड करायचा आहे. वरती पासपोर्ट साईज फोटो अपलोड होणार, खाली लाईव्ह फोटो तुमचा अपलोड होणार. जर तुमच्या लॅपटॉपला किंवा जे पण डेस्कटॉप आहे त्याला वेबकॅमचं सपोर्ट नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं QR code scan करायचं ऑप्शन आहे बघा, इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. हा QR code इथं ओपन होऊन येईल. आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्याच्या माध्यमाने कोणताही QR code scanner application घ्यायचं, त्याने आपल्याला हा QR code scan करायचा. मोबाईलमध्ये एक लिंक ओपन होऊन येते, तर त्या लिंकला ओपन करायचं आणि ऑटोमॅटिकली तुमचा मोबाईलचा कॅमेरा चालू होऊन येईल. आपल्याला मोबाईलच्या कॅमेऱ्याने सेल्फी घ्यायची आहे आणि अपलोडवरती क्लिक करायचं आहे, तोच फोटो इथं अपलोड होऊन येईल. या स्वरूपामध्ये फोटो आणि सिग्नेचर अपलोड केल्यानंतर इथं I कन्फर्मचं ऑप्शन आहे, इथे चेकबॉक्स टिक मार्क करायचं, इथे सिग्नेचर अपलोड करायचं ऑप्शन आहे, इथे चूज फाईलचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून आपल्याला आपली सिग्नेचर इथं अपलोड करायची. त्यानंतर अपलोड झाल्यानंतर इथे चेकबॉक्स टिक मार्क करून इथं आपल्याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर बघा पुढे फोटो आणि सिग्नेचर अपलोड केल्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर बेसिक डिटेल आपल्याला भरायची आहे. तर इथे सर्वप्रथम जर म्हटलं तर आपल्याला जेवढे पण पदं दिलेले आहेत तर त्या पदांपैकी आपल्याला कोणत्या पदासाठी इथं अर्ज भरायचा आहे ते आपल्याला इथं पद सिलेक्ट करायचे. जसे की मला क्लर्क या पदासाठी इथं अर्ज करायचा आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आता क्लर्क या पदासाठी बहुतेक विद्यार्थ्यांचे असे देखील प्रश्न आले होते की नक्की अभ्यासक्रम कोणता असणार आहे, कारण अभ्यासक्रम थोडासा वेगळा दिलेला आहे. तर ते देखील मी PDF इथं ओपन करतो आणि डायरेक्टली शेवटी जर म्हटलं तर आपल्याला अभ्यासक्रम दिलेला आहे, त्याच्यावरती थोडक्यात फक्त माहिती देतो जेणेकरून तुमचा इथे तो पॉईंट इथं क्लिअर होऊन जाईल. तर इथे बघा आपल्याला क्लर्क इथे आपल्याला इथं हे जे पद दिलेलं आहे, आता इथं बँकिंग ऑफिसर 2चं पद दिलेलं आहे, ग्रेड 2चं पद दिलेलं आहे. तर क्लर्क हे पद जर म्हटलं तर आपल्याला स्पष्टपणे इथे देखील कशामध्ये दाखवलेलं आहे ते दाखवतो. तर बघा आपली जी वेबसाईट आहे इथं तर बघा आपल्याला सपोर्ट स्टाफ म्हणून हे क्लर्क हे पद दाखवलेलं आहे. ठीक आहे, तर आता इथं सपोर्ट स्टाफ या पदासाठी अभ्यासक्रम आपल्याला हा खालचा दिलेला आहे. ठीक आहे, तर इथे बघा आपल्याला इथे त्याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. तर याच्यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला हे तीनच विषय दिलेले आहेत, परंतु बहुतेक ठिकाणी जर या तीन व्यतिरिक्त कोणकोणत्या विषयावरती प्रश्न विचारले जातील हे देखील मी तुम्हाला सांगतो. आता त्याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेजवरती, त्यानंतर गणित व बुद्धिमत्ता या विषयांवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला बँकिंग, सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था व संगणक व माहिती तंत्रज्ञान या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. इथे आपल्याला जे सब्जेक्टचं नॉलेज आहे तर या विषयावरती तुम्हाला जे 50 मार्क दिलेले आहे तर हा विषय नसणार आहे तुम्हाला क्लर्क या पदासाठी, ही गोष्ट लक्षात घ्या. आता ही नोटिफिकेशन टाईप करतानाच त्यांच्याकडून भरपूर टायपिंग मिस्टेक झालेले आहेत, त्याच्यामुळे काळजी करू नका. क्लर्क या पदासाठी तुम्हाला इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता या विषयांवरती प्रश्न विचारले जातील. याच्या व्यतिरिक्त बँकिंग, सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था व संगणक व माहिती तंत्रज्ञान या विषयाच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथं जे सब्जेक्टचं नॉलेज आहे याच्यावरती जे 50 मार्क दिलेले आहेत याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार नाही. हा टेक्निकल सब्जेक्ट आपण म्हणू शकतो. आता इथून वरचे जे बाकीचे पद आहेत याच्यासाठी तुम्हाला टेक्निकल जो तांत्रिक सब्जेक्ट असतो तर ते सब्जेक्ट नॉलेज आपल्याला हा विषय आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, तर त्या पदांसाठी आहे, कारण याच्यामध्ये एकच पद नाहीये मित्रांनो, वेगवेगळे पद आहेत. ठीक आहे, तर बघा एवढी पदं आहेत, तर त्या पदांसाठी टेक्निकल सब्जेक्ट आहे तर सब्जेक्ट नॉलेज त्याचा आपल्याला भाग म्हणता येईल. ठीक आहे, बाकी जर म्हटलं तर अभ्यासक्रम इतर ज्या बँकिंगचे आता पेपर झाले तर त्याच्यामध्ये जे पण प्रश्न विचारले गेले होते, ज्या पण टॉपिकवरती विषयावरती प्रश्न विचारले गेले होते तोच अभ्यासक्रम असणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, तर इथे आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करण्याचा ऑप्शन आहे. आता इथं क्लर्क हे पद मी सिलेक्ट केलं, तुमचा जो पॉईंट होता तो देखील क्लिअर करून घेतला. जाहिरात टायपिंगमध्ये बहुतेक इथं जास्तीत जास्त मिस्टेक झालेल्या आहेत, कारण इथे देखील जर म्हटलं तर बघा पदामध्ये पहिल्यांदा जर म्हटलं तर इथं क्लर्क पद दिलेलं आहे 6 नंबरचं आणि इथे स्टेनोग्राफरचं खाली पद दिलेलं आहे. इथे हे 7 नंबरचं स्टेनोग्राफरचं सेपरेट पद पाहिजे होतं, कारण याच्यामध्ये बघा सपोज स्टाफचं पद आहे क्लर्क आणि स्टेनोग्राफर इथे लगेच खाली दिलेलं आहे. ठीक आहे, आणि आता स्टेनोग्राफर याच्यासाठी स्टेनोग्राफरची तुमची जी एक्झाम आहे ती मी पास केलेली असायला पाहिजे, तर ते इथं दिलेलं नाहीये. याच्या व्यतिरिक्त क्लर्क या पदासाठी ग्रॅज्युएशन किंवा इतर तुमचं काही पदवी झालं असेल तर त्याच्यासाठी अर्ज करता येतो. इथं ऑर हा जो शब्द आहे तो देखील टाकलेला नाहीये, त्याच्यामुळे बहुतेक ठिकाणी टायपिंग मिस्टेक झालेली आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. क्लर्क या पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवी तुम्ही उत्तीर्ण केलेली असतील 50 गुणांसोबत तर तुम्ही इथं अर्ज करू शकतात. याच्या व्यतिरिक्त खाली आपल्याला जे दिलेलं आहे, ठीक आहे, तुमचं कॅम्प्युटर सायन्समध्ये BCA झालं असेल, BSc computer झालं असेल किंवा दुसरी एखादी इंजिनिअरिंग ब्रांचमधून तुम्ही 50 गुणांसोबत तुम्ही पदवी उत्तीर्ण केली असेल तर तेव्हा फक्त तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. ठीक आहे, प्राधान्य म्हणजे मेरिट 80 वरती क्लोज झालेलं आहे, तर 80 वरती 2 विद्यार्थ्यांना 80 मार्क पडलेले आहेत, तर ज्याची डिग्री याच्यातून झाली असेल तेव्हा एका मार्कामुळे म्हणजे सारखे मार्क असल्यामुळे त्याला तिथं प्राधान्य दिलं जाईल. याच्या व्यतिरिक्त तुमचं फक्त ग्रॅज्युएशन झाले, तुम्हाला 81 मार्क आहेत तरी देखील तुमचं तिथं सिलेक्शन होणार, 80 वाल्याचा विचार केला जाणार नाही. ही इथं हा जो पॉईंट आहे हा इथं क्लिअर करून घ्या, जेणेकरून बहुतेक विद्यार्थ्यांचे याच्यावरती देखील प्रश्न विचारले जात होते. आणि हे स्टेनोचं जे पद आहे ते सेपरेट आहे मित्रांनो, हे क्लर्क देखील आपल्याला सपोज स्टाफ याच्यामध्येच पद येतं. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला जे सांगितले 4-5 विषय त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्याच्यासाठी मागील सर्व प्रश्नपत्रिका सर्व शिफ्टच्या आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देत आहोत. हा पॉईंट इथं क्लिअर झाला. चला पुढे.
आता पुढे बघा, कॅटेगरी फक्त ओपन दिलेली आहे, खुला प्रवर्ग UR category दिलेली आहे, तीच तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे, कारण या सर्व जागा ओपनमधून भरल्या जातात, म्हणजे सर्व विद्यार्थी सर्व कॅटेगरीचे तिथे अर्ज करू शकतात. ज्यांना जास्त मार्क पडतील त्यांचं डायरेक्टली सिलेक्शन तिथं होत असतं, कॅटेगरीनुसार इथं मेरिट लागत नाही. ठीक आहे, पुढे आपल्याला विचारले तुम्ही अपंग वगैरे आहात का, असेल तर तुम्ही येस करू शकता, अदरवाईज नो. त्यानंतर महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर आपण येस करू शकता, अदरवाईज नो. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, आता इथे झाल्यानंतर आपल्याला त्याच्याबद्दलच आपल्याला डोमासाईल सर्टिफिकेट विषयी इथे माहिती विचारलेली आहे. पुढे जर म्हटलं तर बघा, आता आपल्याला इथे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, तर आपण हे इथे झाल्यानंतर इथे आपल्याला महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे की आता परभणी किंवा हिंगोली या जिल्ह्यातून तुम्ही अर्ज भरत आहात का, म्हणजे तुम्ही परभणी किंवा हिंगोली हे जे जिल्हे आहेत त्यांचे तुम्ही रहिवासी आहात का, तेथील रहिवासी आहात का, असेल तर इथे येस करायचं. याच्या मागचं कारण देखील सांगतो. आता ज्या 70% जागा आहेत त्या 70% जागा जिल्ह्यासाठीच ठेवलेल्या आहेत राखीव, आणि उर्वरित 30% जागा आहे तिथे बाकीच्या जिल्ह्यातून जे अर्ज येतील त्यांचा तिथे विचार केला जाईल. म्हणजे मेरिट लावताना 70 ज्या जागा आहेत, जसं की 100 जागा असतील तर 100 क्लर्क या पदाच्या समजा 100 जागा आहेत तर 100 जागापैकी 70 ज्या जागा आहेत त्या परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यातीलच भरल्या जातील, कारण त्या जिल्ह्याची जाहिरात आहे. आणि उर्वरित 30 ज्या जागा आहेत तर इतर जिल्ह्यांचे जे विद्यार्थी तिथं अर्ज करतील तर तिथे त्या विद्यार्थ्यांचा विचार केला जाईल, तिथं त्यांना तिथं ती जागा दिली जाईल. 30% जागा इतर विद्यार्थ्यांसाठी देखील आहे उर्वरित जिल्ह्यांसाठी, तर ते देखील इथं अर्ज करू शकतात, काही काळजी करू नका. तुम्ही असेल तर यस करा, परंतु तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट पुढे तुम्हाला ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सादर करावं लागेल, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही अदर जिल्ह्यांतून असाल, जसे की इतर कोणत्याही जिल्ह्यातून अर्ज भरत असाल तर तुम्ही इथं नो करणार आणि तुमच्या जिल्ह्याचं इथं नाव टाकणार. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला आपला रिलिजन इथं सिलेक्ट करायचा आहे, धर्म सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर कम्युनिटी आपल्याला विचारलं आहे, तुम्ही मायनॉरिटी कम्युनिटीमधून बिलॉंग करता का, असेल तर येस करा, अदरवाईज नो. इथं इंडियन आहे तसं ठेवायचं. त्यानंतर आधार तुम्ही व्हेरिफिकेशनला सहमत आहात का, असेल तर येस करायचं. आधार नंबर टाकायचा, पॅन कार्ड नंबर टाकायचा. नसेल तुम्हाला व्हेरिफिकेशनला सहमती द्यायची तर तुम्ही इथं नो वरती क्लिक करणार, इथे आधार नंबर टाकणार, पॅन कार्ड नंबर टाकणार, तुम्ही पुढे येणार. त्यानंतर एक्झाम सेंटर बघा वेगवेगळे दिलेले आहेत. आता असं नाही की तुमचा परभणी जिल्हा किंवा जो आपल्याला हिंगोली जिल्हा दिलेला आहे, ठीक आहे, तर याच्यामध्येच पेपर होतील असं नाही. तुम्ही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या एक्झामच्या ठिकाणी जाऊन तुमची एक्झाम तुम्ही देऊ शकता. इथं आपल्याला बघा मुंबई दिलंय, पुणे दिलंय, नागपूर, नाशिक, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नांदेड, कोल्हापूर आणि परभणी, तर एवढे आपल्याला एक्झाम सेंटर दिलेले आहेत. तर तुमच्या अंदाजानुसार जे पण जवळील 3 एक्झाम सेंटर असतील ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता.
त्यानंतर पुढे यायचं, पुढे आल्यानंतर डे मंथ इयर या स्वरूपामध्ये तुम्हाला तुमची जन्मतारीख इथं सिलेक्ट करायची आहे. ठीक आहे, हे झाल्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं ओकेचं ऑप्शन आहे, ओकेवरती क्लिक केल्यानंतर संपूर्ण तुम्हाला तुमचं इयर किती झालेलं आहे, वय किती झाले ते येऊन जाईल. पुढे जनरल मेल फिमेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. पुढे आपल्याला विचारले तुम्ही ट्विन्स ब्रदर किंवा सिस्टर आहात का, म्हणजे जुळे भावंड आहात का, असेल तर येसवरती क्लिक करायचं. जो पण जुळं भावंड आहे त्याचं नाव आहे ते तुम्हाला इथं नाव टाकायचं. जे जुळे भावंड आहे ते मेल आहे की फिमेल आहे ते तुम्हाला इथं भरायचं आहे. जुळे भावंड नसतील तुम्हाला कोणत्या प्रकारची तर तुम्हाला डायरेक्टली इथं नोवरती क्लिक करायचे, खाली यायचे. मॅरिटल टायटल मॅरिड अनमॅरिड जे पण असेल ते स्टेटस तुम्हाला इथं सिलेक्ट करायचे. त्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला वडिलांचं नाव टाकायचं आहे, इथं आईचं नाव टाकायचं आहे. आणि जर मॅरिडवरती क्लिक केलं तर इथे तुम्हाला तुमचं नवरा किंवा बायकोचं नाव टाकायचं आहे. नसेल झालं तर नोवरती क्लिक करायचं, इथं काहीच भरण्याची गरज नाही. चला पुढे. पुढे आल्यानंतर इथे ॲड्रेस भरायचा आहे. आधार कार्डवरती जसा संपूर्ण ॲड्रेस असतो तसा ॲड्रेस लाईन 1 वरती ॲड्रेस भरायचा आहे. बाकी तुम्हाला 2 आणि 3 मध्ये तुम्हाला तुमचं गावाचं नाव, तालुक्याचं नाव तुम्ही भरू शकता. इथे तुम्हाला तुमचा जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. इथे आपल्याला आपलं महाराष्ट्र राज्य इथं निवडायचं आहे. ठीक आहे, तर या स्वरूपामध्ये. आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे. वरती हा सध्याचा राहण्याचा ॲड्रेस असतो, खाली टाकतो जो आपला जो ॲड्रेस असतो तो कायमस्वरूपी राहण्याचा ॲड्रेस असतो. जर तुमचा सध्याचा राहण्याचा ॲड्रेस आणि कायमस्वरूपी राहण्याचा ॲड्रेस एकच असेल तर फक्त वरती ॲड्रेस टाकायचा, खाली ते चेकबॉक्स टिक मार्क करायचं. वरती जो ॲड्रेस टाकलेला असतो तोच खाली कॉपी पेस्ट होऊन जातो. इथं GST आपल्याला इथं जे आहे परमनंट ॲड्रेस इथं आपल्याला सिलेक्ट करायचं आहे महाराष्ट्र. ठीक आहे, त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे बँक डिटेल तुम्हाला भरायचे. आता सर्वप्रथम जर म्हटलं तर आपलं स्वतःचं नाव टाकायचं, जे आपल्या अकाउंटवरती नाव आहे, बँक खात्यावरती नाव आहे किंवा पासबुकवरती नाव आहे ते नाव टाकायचं. त्यानंतर बँक आणि ब्रांच नेम म्हणजे तुमचं बँकेचं संपूर्ण नाव टाकायचं आणि ती ब्रांच कुठं आहे, कोणत्या ठिकाणी आहे तर त्या ठिकाणाचं नाव टाकायचं. त्यानंतर तुमचं इथं अकाउंट नंबर टाकायचा, तोच अकाउंट नंबर पुन्हा टाकायचा, कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर अकाउंट टाईप सेव्हिंग करंट जे पण असेल ते तुम्हाला टाकायचं. IFSC code तुम्हाला इथं भरायचा आहे आणि त्यानंतर MICR number असतो तो देखील तुम्हाला इथं भरायचा आहे. ठीक आहे, तर ही सर्व माहिती भरायची आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे बघा टोटल फी किती भरायची आहे ते तुम्हाला इथं सांगितलं जाईल. ही सर्व माहिती टाकून व्हॅलिडेट your detail यावरती क्लिक करायचं आहे. सर्व माहिती व्यवस्थित असेल तर व्हॅलिडेट होऊन जाईल. त्यानंतर इथे आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे बघा, पुढे आता आपल्याला काय महत्त्वाची माहिती भरायची आहे. याच्यामध्ये 10वीची माहिती, ग्रॅज्युएशनची माहिती, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर ती माहिती किंवा अदर तुमचं काय एज्युकेशन झालं असेल तर त्याची माहिती तुम्ही भरू शकता. जसं की इथे सर्वप्रथम 10वीची माहिती भरायची, पासिंग डेट तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे, त्यासाठी कॅलेंडर ओपन होऊन येईल. वर्ष सिलेक्ट करायचं आहे, महिना तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, तर आणि त्यानंतर दिवस सिलेक्ट करायचा आहे. आता ही पासिंग डेट बहुतेक विद्यार्थ्यांना माहिती नसते कुठं असते, तर तुमचं जे 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे, मार्कशीट नव्हे तर बोर्ड सर्टिफिकेट, त्याच्यावरती खाली आपल्याला कोपऱ्यामध्ये, ठीक आहे, आपल्याला कोपऱ्यामध्ये आपली पासिंग डेट असते ती डेट टाकायची आहे. त्यानंतर पर्सेंटेज टाकायचे, किती पर्सेंटेज होते. त्यानंतर फर्स्ट क्लास, सेकंड क्लास किंवा पास क्लास हे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. 10वी झाल्यानंतर डायरेक्टली ग्रॅज्युएशन तुम्हाला इथं भरायचं आहे, ग्रॅज्युएशन कशामधून झालेलं आहे.
तर याच्यामध्ये तुमचं जे पण ग्रॅज्युएशन झालं असेल, कोर्स झाला असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करणार. तुम्ही ग्रॅज्युएशन कोणत्या वर्षी पासआउट केलं ते तुम्हाला डे, मंथ, इयर या स्वरूपामध्ये भरायचे. ठीक आहे. त्यानंतर पर्सेंटेज किती होते, पर्सेंटेज तुम्हाला भरायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला इथं ग्रेड इथं सिलेक्ट करायचे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला विचारले तुम्हाला मराठी लिहिता वाचता बोलता येते का, तर होय वरती तुम्हाला क्लिक करायचे. त्यानंतर आपली हेल्थ व्यवस्थित आहे तर आपल्याला येस वरती तुम्हाला क्लिक करायचे. त्यानंतर खाली तुम्हाला तुमच्याकडे काय अनुभव असेल तर ते अनुभव तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. अनुभव वगैरे नसेल तर तुम्ही इथं पुढे येऊ शकता. अनुभव ॲड केल्यानंतर इथं दुसरा देखील अनुभव तुम्ही इथं ॲड करू शकता, एक्सपिरियन्स इथे ॲड करू शकता. त्यानंतर पुढे आपल्याला मराठी भाषा लिहिता वाचता बोलता येत असेल तर तुम्हाला हे जे आहे हे ऑप्शन ऑन करून घ्यायचे आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणती भाषा येते, जसं की हिंदी भाषा येते तर हिंदी तुम्ही टाईप करणार. त्याच्यानंतर हे देखील हिंदी लिहिता वाचता बोलता येत असेल तर तुम्ही ती इथं ऑन करून घेणार. ठीक आहे. इंग्लिश देखील आपल्याला येत असेल तर इंग्लिश देखील तुम्ही इंग्लिश टाईप करणार आणि त्यानंतर लिहिता वाचता बोलता नसेल येत तर तुम्ही हे असंच ठेवणार. बाकी ही व्हॅलिडेट डिटेल्स ऑप्शन आहे यावरती आपण क्लिक करणार. ठीक आहे. तर बघा जवळपास सर्व माहिती इथं भरून घेतलेली आहे. तर व्हॅलिडेट इथं झालेलं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्याकडे इथं ओपन होऊन येईल. बाकी संपूर्ण माहिती व्यवस्थित भरलेली आहे की नाही ते तुम्हाला चेक करून घ्यायचं. तर व्यवस्थित माहिती चेक करून तुम्हाला डायरेक्टली खाली यायचं आहे, चेकबॉक्स इथं टिकमार्क करायचं आहे आणि कंप्लीट रजिस्ट्रेशनचं ऑप्शन यावरती क्लिक करायचं आहे. पुढील पेज अशा प्रकारचं ओपन होऊन येईल. आता फक्त दोन डॉक्युमेंट इथं अपलोड करायचे आहेत. याच्यामध्ये लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन म्हणजे अंगठ्याचा ठसा. ठीक आहे, आपल्याला कोऱ्या कागदावरती अंगठ्याचा ठसा घ्यायचा आहे, फोटो आपल्याला काढायचा आणि तो अपलोड करायचा. ठीक आहे. त्यानंतर हँड रायटन डिक्लेरेशन हे अपलोड करायचे. आता हे तुम्हाला कुठून भेटेल, त्यासाठी आपल्याला ही जी वेबसाईट आहे फॉर्म भरायचीच आपली वेबसाईट, तिचं जे पहिलं पेज आहे तर इथं आपल्याला ओपन करायचं आहे आणि how to apply याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. How to apply याच्यावरती क्लिक केल्यानंतर एक PDF आपल्याकडे इथं ओपन होऊन येईल. तर इथे बघा आपल्याला हँड रायटन डिक्लेरेशन दिलेले आहे. ठीक आहे. तर इथून तर इथपर्यंत जिथपर्यंत मी इथं बोल्ड करत आहे किंवा हायलाईट केलेलं आहे तर याचा स्क्रीनशॉट देखील तुम्ही घेऊ शकता. तर हे काय करायचं आहे, आपल्याला एक पेज घ्यायचं, वहीचं पेज, त्याच्यावरती आपल्याला स्वतःच्या अक्षरामध्ये हे लिहायचं आहे फक्त आणि ते खाली सही करायची. लिहून झाल्यानंतर खाली सही करायची आणि अपलोड करायचं. आता इथं ही माहिती काय आहे, जसे की आय, त्यानंतर आपलं स्वतःचं संपूर्ण नाव आणि बाकीचे आहे अशीच माहिती संपूर्ण तुम्हाला लिहायची आणि खाली सही करायची डायरेक्टली पेजच्या खाली आणि त्याचा फोटो काढून तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे, बाकी दुसरं काय नाही. ठीक आहे. तर हे दोन्ही डॉक्युमेंट इथं अपलोड करून इथं RKW जे पण कॅप्चर तुम्हाला दिसत असेल तो सिक्युरिटी कोड इथं आपल्याला टाकून इथं सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर पटकन दोन्ही डॉक्युमेंट मी इथं अपलोड करून सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करतो. तर बघा पुढील पेज आता फक्त पेमेंट्स आपल्याला करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर ठीक आहे, आता पेमेंट आपल्याला करण्यासाठी इथं ऑप्शन आहे.
पेमेंट झाल्यानंतर फक्त इथे आपल्याला लॉग इन करून जो पण ॲप्लिकेशन ID आणि आपल्याला पासवर्ड भेटला होता त्याच्यावरती क्लिक करून ॲप्लिकेशनची आपल्याला प्रिंट घ्यायची असते. आता पेमेंट करायचं काही एवढं अवघड नाही आहे. टोटल पेमेंट तुम्हाला इथं समजून आलेलं आहे. हा कॅप्चा इथं बघून टाकून आपल्याला सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आणि ॲप्लिकेशनचं पेमेंट करायचं. पेमेंट झाल्यानंतर डायरेक्टली लॉगआउट झालं तरी काय अडचण नाही. हेच पेज आपलं जे आहे याच्यावरती यायचं. इथे ऑलरेडी रजिस्टर आहे आपलं, इथं क्लिक करून रजिस्ट्रेशन नंबर पासवर्ड टाकून इथं कॅप्चा टाकून इथे आपल्याला इथे जो कॅप्चा दिसत आहे कॅप्चा टाकून झाल्यानंतर सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट झाल्यानंतर आपल्याकडे हे पेज राहणार नाही, सर्व काय आपला फॉर्म भरून झालेला असणार आहे. पेमेंट झाल्यानंतर फक्त आपल्याला ॲप्लिकेशनची प्रिंट घेण्यासाठी ॲप्लिकेशन प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बघा, त्यानंतर ॲप्लिकेशनचे प्रिंट घेण्यासाठी ऑप्शन इथं उपलब्ध होऊन जाईल. इथं प्रिंट ॲप्लिकेशनचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून तुम्ही लगेच तुमच्या ॲप्लिकेशनचे प्रिंट इथं घेऊ शकता. ठीक आहे, तर फक्त पेमेंट बाकी आहे. पेमेंट झाल्यानंतर डायरेक्टली ॲप्लिकेशनची प्रिंट घेण्यासाठीच अशा प्रकारचं ऑप्शन इथं येऊन जातं. तर संपूर्ण फॉर्म कसा भरायचा डिटेलमध्ये माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया तर पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.